सलग 8 दिवसांपासून सुरू असलेले इस्लामपुरातील अण्णाभाऊ साठे पुतळा आंदोलन अखेर संपलेलं आहे. आमदार जयंत पाटलांकडून पुतळा उभारण्याची घोषणा. SANGLIच्या इस्लामपूर येथील लोकशाहीर अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न अखेर आमदार जयंत पाटील यांनी मार्गी लावला आहे. राजाराम बापू पाटील बँकेच्या माध्यमातून शहरातल्या मुख्य चौकात अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारला जाईल अशी घोषणा आमदार जयंत पाटील यांनी केली आहे. 1 ऑगस्टपासून इस्लामपूर शहरामध्ये अण्णाभाऊ साठे यांचा पुतळा उभारण्यासाठी मातंग समाजाच्या वतीनं वेगवेगळ्या माध्यमातून आंदोलनं सुरू आहेत आणि या आंदोलनाची दखल आमदार जयंत पाटलांनी घेत आंदोलकांची भेट घेऊन अण्णाभाऊ साठे यांच्या पुतळ्याचा प्रश्न सोडवला आहे.
आज मला मनापासून आनंद होतोय की जर प्रशासनाने मान्यता दिली तर लोकशाहीर अण्णाभाऊ साठेंचा पुतळा याच परिसरात होतोय. तो राजाराम बापू बँक पुढाकार घेऊन करेल. त्याच्यासाठी आपल्या कुठल्याही कार्यकर्त्याला कुणाच्याही पुढे हात पसरायला लावणार नाही. वर्गणी गोळा करा वगैरे असली काही भानगड ठेवू नका. बँक तुम्ही म्हणाल तसा पुतळा बँक करेल.
Bureau report, SBN Marathi, Islampur.